भाडेवाढ केल्यामुळे आता
करण्यात आली, पण मंत्री असं म्हणतात की भाडेवाढ ती अचानक झालेली आहे, मला माहीत नाही, सचिवांनी परस्पर निर्णय घेतला. शक्य आहे काय अशा गोष्टी?
एकतर सचिवांनी परस्पर निर्णय घेतला असं जर मी एक तर मी ऐकलेलं नाही स्टेटमेंट, पण जर एखादे मंत्री म्हणत असतील, मी स्वतः ऐकलेलं नाही त्याच्यामुळे, पण एखादा मंत्री जर असं म्हणत असेल तर हे चिंताजनक आहे.
प्रताप सरनाईकांची.
मी जरूर याची माहिती मी मंत्र्यांनाच फोन करून माहिती घेईन की बाबा असं तुमचं काही स्टेटमेंट आहे का, आणि असेल तर अतिशय चिंताजनक आहे. एका सशक्त लोकशाहीमध्ये एक म्हणजे त्याला एक पद्धत आहे कामाची, आणि परस्पर जर ह्या सरकारमध्ये निर्णय होत असतील ते अतिशय चिंताजनक आहे आणि याची नोंद आपणही घेतली पाहिजे आणि हे माननीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनात आपण आणून दिलं पाहिजे की अशा गोष्टी परस्पर तुमच्या सरकारमध्ये होत आहेत.
भाडेवाढ भाडेवाढ रद्द झाली पाहिजे म्हणून काँग्रेस आणि ठाकरे गट मागणी करत आहेत. पक्षाची काय भूमिका आहे राष्ट्रवादी?
नाही, महागाई आणि बेरोजगारी याच्यात जातीने सरकारने लक्ष घालावं अशी आमची आधी पण मागणी होती, म्हणजे इलेक्शन व्हायच्या आधीही आणि आजही इलेक्शन झालेलं, एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालेलं, एवढं मॅन्डेट, एवढा विश्वास लोकांनी दाखवल्यानंतर पहिलंच गिफ्ट लोकांना भाडेवाढ देणं हे किती योग्य आहे? किंवा आता अनेक एजन्ट स्कीम्स आहेत त्याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार आहे, मग त्याची इन्क्वायरी ते लावणार का? आणि म्हणजे मंत्रीच, राज्याचे कृषी मंत्री, मला खूप कौतुक वाटतं त्यांचं की त्यांनी ज्या पद्धतीने खूप सत्य ते चॅनल्सवर बोललेले आहेत की हो त्यांच्या सरकारमध्ये भ्रष्टाचार हा शेतकऱ्यांमध्ये झाले, म्हणजे शेतकऱ्यांना फसवणूक या सरकारने केली याची कबुली जी त्या मंत्र्यांनी केली, हा खरंच त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि तोच धागा घेऊन मी पार्लमेंटमध्ये बोलणार आहे की महाराष्ट्राचे कृषी मंत्री म्हणतायत की महाराष्ट्रामध्ये कृषी खात्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे. हा आरोप मी एकटी करत नाही आहे, राज्याचे कृषी मंत्र्यांनी ते कन्फर्म केलेलं आहे. त्याच्यामुळे आपण सगळेच भ्रष्टाचाराच्या विरोधात लढायला आम्ही सगळे एकच आहोत. त्याच्यामुळे भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र आणि देश करण्यासाठी त्यांनी दिलेलं स्टेटमेंट हे मी पार्लमेंटमध्ये टेबल करणार आहे.